आज आपण वाळवणीतला एक पदार्थ तयार करणार आहेत, चिप्स तयार करणार आहेत आपण बटाट्याचे. त्यासाठी इथे आपण बटाटे घेतलेले आहेत, दोन किलो बटाटे येथे. सर्वात पहिले आपल्याला या बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. आणि लगेचच आपण हे पाण्यामध्ये टाकून घ्यायचं, यामुळे हे काळे पडणार नाही. अशाच पद्धतीने आपण उरलेले सगळे बटाटे सोलून घ्यायचे. चिप्स तयार करताना आपण एकदम कमी स्टार्च असलेलाच बटाटा यूज करायचा आहे. यामुळे आपले चिप्स पांढरे एकदम पांढरे शुभ्र राहतात, असे लालसर पडत नाही. अशा पद्धतीने आपण हे सगळे बटाटे सोलून घेतलेले. आता लगेचच आपण चिप्स तयार करायला घेऊ. चिप्स कटरने आपण अशा पद्धतीने चिप्स पाडून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण चिप्स पाडून घेतोय. अशाच पद्धतीने आपण उरलेले सगळे चिप्स तयार करून घेऊया. एकदम झटपट असे आपले चिप्स तयार होतात. एकसारखे आपले हे चिप्स तयार करून घेतलेले आहेत आपण. अशाच पद्धतीने उरलेले सगळे चिप्स तयार करून घेऊ. अशा पद्धतीने आपण हे सगळे बटाटे किसून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपले हे सगळे चिप्स तयार करून झालेले आहेत. आता दोन तासासाठी आपण हे असेच पाण्यात भिजत ठेवायचे. दोन ते तीन पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आधी आणि नंतर आपल्याला दोन तासासाठी हे भिजत ठेवायचे. यामुळे आपल्या बटाट्यामधला सगळा स्टार्च निघून जातो आणि नंतर आपले हे बटाटे जे चिप्स आहे ते काळे किंवा लाल पडत नाही आणि एकदम पांढरा शुभ्र असा याचा कलर राहतो. त्यामुळे आपल्याला हे दोन तासासाठी कमीत कमी दोन तासासाठी भिजत ठेवायचे. दोन तास झालेली आहेत. आता आपले हे बटाटे आपण एकदम छान स्वच्छ करून घेतलेले आहेत. लगेचच आपण चिप्स तयार करायला घेऊ. पातेल्यामध्ये आपण पाणी तापवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. पाणी एकदम खळखळीत उकळवून घ्यायचं आहे. पाणी गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक छोटासा तुकडा तुरटीचा एकदम बारीक करून घेतलेली आहे पावडर, ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. तीन चमचे मीठ यामध्ये टाकायचं आहे. लगेचच आपण यामध्ये हे बटाटे टाकून घ्यायचे.
अशा पद्धतीने हे सगळे बटाटे आपण यामध्ये टाकून घेऊ. सगळे चिप्स आता आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत पंधरा ते वीस मिनिटासाठी, कारण आपल्या बटाट्याची क्वांटिटी जास्त आहे, त्यामुळे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं लागणार आहेत हे शिजवण्यासाठी. पंधरा मिनिटं झालेले आहेत, आपले चिप्स एकदम छान शिजले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. नखाच्या साहाय्याने लगेचच हे चिरले जात आहेत, याचा अर्थ हे व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. आता लगेचच आपण हे काढून घेऊ. स्ट्रेनरमध्ये लगेचच आपल्याला हे असं काढून घ्यायचं आहे. यामधलं एक्सेस पाणी बाजूला करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीनं, आणि लगेचच आपण हे काढून घेऊया. लगेचच आपण हे या सुती कापडावर अशा पद्धतीने आपण लगेचच सगळे चिप्स टाकून घ्यायचे आहेत. एकसारखे आपण हे चिप्स तयार केलेले. आता याला एकदम कडक उन्हामध्ये आपल्याला सुकवून घ्यायचंय. अशा पद्धतीने आपले सगळे चिप्स आपण तयार करून घेतलेले. आता एकदम कडक उन्हामध्ये आपल्याला हे वाळवून घ्यायचे. आपले चिप्स तयार झालेले आहेत, एकदम छान असे आपले चिप्स हे वाळले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता लगेचच आपण हे तळून घेऊया. एकीकडे एकदम कडकडीत असं आपण तेल गरम करून ठेवलेलं आहे. लगेचच यामध्ये आपण हे चिप्स टाकून घेऊया. शुभ्र असे आपले हे चिप्स तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. लगेचच आपण हे चिप्स टाकून घेऊया. एकदम पांढरे चि पांढरे शुभ्र असे आपले हे चिप्स तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आपले हे चिप्स तयार झालेले तळून एकदम पांढरे शुभ्र असे आपले हे चिप्स तयार होतात. एकदम कुरकुरीत असे आपले हे चिप्स तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.